खालापूर मतदारसंघामध्ये sudhakar ghare त्या ठिकाणी इच्छुक आहेत.
karjat Khalapur मतदारसंघामधला mahayutiमध्ये असलेला वाद महाराष्ट्रभर चर्चेत आहे. शिवसेना, rashtravadi आणि भाजपा या प्रमुख तीन घटक पक्षातील नेते म्हणजे अगदी जानी दुश्मन बनून तिकिटावर दावा ठोकत आहेत. शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे हे विद्यमान आमदार असताना mahayutiचं तिकीट त्यांनाच जाणार असा विश्वास वेळोवेळी व्यक्त केला जात होता. पण ह्या विश्वासावर पाणी टाकत आता सुनील तटकरे मैदानात उतरले आहेत. karjat खालापूरमध्ये sudhakar ghare सुद्धा इच्छुक आहेत असं म्हणत सुनील तटकरे यांनी sudhakar ghare यांना राजकीय बॅकअप दिलेला आहे. कित्येक जागा rashtravadiच्या आहेत आणि त्या शिवसेनेला हव्या आहेत. काही जागा शिवसेनेच्या सुद्धा आहेत आणि त्या rashtravadiला हव्या आहेत असं चित्र असल्याचं सुनील तटकरे यांनी स्पष्ट केलं. लवकरच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून मी सुद्धा या जागा वाटपात असणार आहे अशी प्रतिक्रिया सुनील तटकरे यांनी दिली. mahayutiच्या जागा वाटपामध्ये विधानसभेचं तिकीट विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांना दिलं जाईल अशी चर्चा रंगली होती. पण तिकीट एवढं सहज नाही असा इशारा देत आता सुनील तटकरे यांनी सुद्धा जागा वाटपात नवा मुद्दा समोर आणलेला आहे. त्यातल्या त्यात या मोठ्या पत्रकार परिषदेमध्ये sudhakar ghare यांचं नाव प्रकर्षाने घेतल्यामुळे सुनील तटकरे यांनी sudhakar ghare यांच्यासाठी ताकद लावणार असल्याची स्पष्टता वेळोवेळी दिलेली आहे. karjat खालापूरमध्ये rashtravadiला तिकीट हवं आहे आणि ते sudhakar घारेंनाच मिळालं पाहिजे यावर सुनील तटकरे ठाम असल्याचं दिसतंय. त्यामुळे जागा वाटपात महेंद्र थोरवे यांना सुद्धा तिकिटासाठी संघर्ष करावा लागणार ह्यात मात्र शंका नाही.
खालापूर मतदारसंघामध्ये sudhakar ghare त्या ठिकाणी इच्छुक आहेत. असे सुद्धा rashtravadi congress पक्षाच्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचे सुद्धा काही नेते त्या ठिकाणी इच्छुक आहेत. त्याच्यातला संदर्भातला निर्णय योग्य वेळेला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, मी स्वतः प्रदेशाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी निश्चितपणाने घेऊ.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.